Alandi त जर भाजपची सत्ता आली तर महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून विकास कामं नक्कीच होतील, हा विश्वास आहे आणि तो त्यांनी दिलेला पण आहे. जर Alandi त भाजपाची सत्ता आली तर भरपूर निधी, भरपूर डेव्हलपमेंट, जी काय कामे राहिलेली आहेत ती कामं पाच वर्षात पूर्ण होतील, हा त्यांनी शब्द आणि विश्वास दिलेला आहे. आजच्या काळात जे काही दिवसाआड पाणी येतं, दोन दिवसांनी पाणी येतं, ते सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास पाणी पिण्याचं कसं येईल याचा निश्चितप्रमाणे माझं पहिलं ध्येय असणार आहे आणि इंद्रायणी स्वच्छ करण्याचं ध्येय दुसरं. मायबाप जनतेला सगळं माहिती आहे की कोणी काय कामं केलेत, कोणी किती कामं केलेत आणि कोण फोन उचलतं आणि कोण आपल्यापर्यंत काम करण्यासाठी येतं. या ठिकाणी कुणावरती टीका करण्यापेक्षा आपण किती प्रामाणिक आहे हे आपल्याला माहिती असलं, मायबाप जनतेला माहिती असलं की ते निश्चितप्रमाणे निवडणुकीच्या काळात दाखवतात.
नमस्कार, nav maharashtra networkमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही Alandi येथे आहोत आणि Alandi येथील नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी जी आहे ती सुरू झाली सध्या पाहायला मिळून येते. आरोप प्रत्यारोप जे आहेत ते एकमेकांच्या पक्षाच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर ते जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून केलेली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. सध्या आम्ही प्रभाग क्रमांक सातमध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक सातमधील भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती निवडणूक लढव लढवत आहेत सुनील भाऊ गुंडरे आहेत. भाऊ, भारतीय जनता पार्टीकडून तुम्ही निवडणूक लढवतायत, कमळाच्या चिन्हावरती ही निवडणूक लढवताय, तुम्ही पहिल्यांदाच या निवडणुकीच्या रिंगणात उतरताय, कसं पाहता याकडे?
या ठिकाणी मी समाजकारणाचा वारसा घेऊन अलंकापुरी नगरीच्या राजकारणात उतरलेला आहे. उतरलेला असताना समाजाची सेवा करायची हेच एक ध्येय आहे. नगरपालिकेत गेल्यानंतरून आपल्याला लोकांची सेवा मनोभावे करायची आहे. कुठल्याही प्रकारचा स्वार्थ मानत नाही, फक्त जनतेची सेवा करणं हेच ध्येय आहे.
खरं तर तुम्ही सध्या पहिल्या रा पहिल्यांदा तुम्ही राजकारणात उतरतात, याच्या पहिलं तुमच्या परिवारातलं कोण राजकारणात होतं किंवा ही राजकीय वाटचाल कशी चालू झाली याकडे?
आमच्या परिवारातला आमच्या वहिनी आणि त्याच्या आधी आमच्या परिवारातले आमचे चुलत आजोबा आणि चुलत चुलते हे पंधरा वर्षे नगराध्यक्ष आणि चुलत आजोबा हे पंचवीस वर्षे नगराध्यक्ष होते. राजकारणाचा राजकारणाचा वारसा हा आमच्या पूर्वीपासून आहे आणि तोच वारसा जोपासत आज मी पुढे निघालेलो आहे.
आता सध्या प्रभाग क्रमांक सातमधून तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहात, सध्या प्रभागात फिरताय, तुम्ही नागरिकांचे प्रश्न जाणून घेताय, नेमके कोणते प्रश्न नागरिक तुमच्यासमोर मांडतायत?
आज दोन हजार एकवीसपासनं मी प्रभागात फिरतो आहे. प्रभागातल्या मतदारांचे, नागरिकांचे ज्या गरजा आहेत, ज्या अडचणी आहेत त्या जाणून घेत आहेत, त्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी आत्तापर्यंत ज्या ज्या अडचणी प्रभागात आल्या त्या त्या सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न केलेला आहे. दोन हजार एकवीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत मी प्रामाणिकपणे काम करून प्रभागातले मायबाप जनता असेल त्यांची सेवा करण्याचा मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं यश निश्चित प्रभागातली मायबाप जनता देईल हा मला विश्वास वाटतो.
खरं तर प्रभागातला तुमच्या ज्या वहिनी त्या या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात होत्या, माजी नगरसेवक म्हणून त्यांनी पद भूषवले. प्रभागातला विकास जो आहे तो त्यांच्या माध्यमातून झालेला आहे आणि सध्या आता तुम्ही त्यांच्या मार्चखाली तुमचा जो पॅनल जो आहे तो तयार झाला आहे. सध्या त्यांच्या कामाच्या विकासावरती नागरिक जे आहे ते तुमच्या पाठीशी उभा राहतील?
हो, नक्कीच राहतील. आत्तापर्यंत झालेली कामे आणि त्याच्यानंतर प्रशासन लागलं होतं, प्रशासनाच्या काळात आपण पण केलेली कामे, ह्या दोन्ही कामांच्या जोरावरती मायबाप जनता आपल्याला नक्की विश्वासात घेऊन यश देईल हा विश्वास मला वाटतो.
खरं तर निवडणुकीच्या रिंगणात आहात तुम्ही, अनेक विरो दुसरे विरोधक आहेत की कुठल्याही कामाचं म्हणजे अनेक प्रभागातले जी काही कामं करायचे ती श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहेत, तुम्ही त्याकडे कसं पाहता?
मायबाप जनतेला सगळं माहिती आहे की कोणी काय कामं केलेत, कोणी किती कामं केलेत आणि कोण फोन उचलतं आणि कोण आपल्यापर्यंत काम करण्यासाठी येतं. या ठिकाणी कुणावरती टीका करण्यापेक्षा आपण किती प्रामाणिक आहे हे आपल्याला माहिती असलं, मायबाप जनतेला माहिती असलं की ते निश्चितप्रमाणे निवडणुकीच्या काळात दाखवतात.
प्रभागातल्या अशी जी काही विकास कामं आहेत ती जी डेव्हलप करायची आहेत तुम्हाला, पण तुम्ही निवडून आल्यानंतर कोणती सगळ्यात प्रथम त्या विकास कामाला गती देऊ शकणार आहात तुम्ही?
निवडून आल्यानंतर सगळ्यात प्रथमतः पिण्याच्या पाण्याची सोय सातत्याने कशी होईल रेग्युलर. आज जे काय आजच्या काळात जे काही दिवसाआड पाणी येतं, दोन दिवसांनी पाणी येतं, ते सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास पाणी पिण्याचं कसं येईल याचा निश्चितप्रमाणे माझं पहिलं ध्येय असणार आहे आणि इंद्रायणी स्वच्छ करण्याचं ध्येय दुसरं. त्याच्यानंतरून जे काही ध्येय असेल, जे समाजकारणात जे जे करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न मी निश्चितपणे करणार, पण पिण्याचं पाणी आणणार एवढं मात्र निश्चित.
खरं तर तुमच्या प्रभागामध्ये अनेक असे रस्ते डांबरीकरण झाले किंवा सिमेंटचे रस्ते झालेत, हे कोणाच्या कार्यकालामध्ये झालेत?
हे दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या कालावधीत झालेलं आहे. या कालावधीत नगरपालिकेच्या माध्यमातून, alandi विकास निधीच्या माध्यमातून, alandi विकास आराखड्याच्या माध्यमातून ही कामं झालेली आहेत. ही कामं करत असताना ह्याच्यात नगरसेवकांचा बी थोडासा हातभार आहे. या कामं मंजूर करणे, निधी टाकणे, ह्याच्यात आत्ता आमच्या वहिनी, त्याच्यानंतर alandi नगरपालिका नगर alandi नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैजयंताताई उमरगीकर ह्यांनीसुद्धा तो निधी दिला.
कोणते नगरसेवक?
त्यानंतर भाजपचे सर्वश्रेष्ठ व राज्यस्तरीय भाजप ह्या सगळ्यांनी मिळून निधी टाकून ही कामं केलेली आहेत.
खरं तर तुमच्या वहिनी देखील या ठिकाणी माजी नगरसेवक म्हणून होत्या, त्यांच्याच जे काही विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक होती असं म्हणावं लागते मग?
हो, त्यांच्याच विकासावरती ही निवडणूक होत आहे आणि जी काही कामे केलेली आहेत ती वार्डात पूर्ण झालेली आहेत. त्या त्या झालेल्या कामांच्या बेसवरतीच आपण या ठिकाणी उभं आहे.
अजून हां खरं तर पाहायला गेलं तर अनेक असे जे मुद्दे आहेत तुम्हाला डेव्हलप करायचे आहेत. Alandi नगर नगर Alandi जो शहर आहे त्या भागातला अजून तुम्हाला काही विकास करायचा आहे, तुमच्या प्रभागातला जो विकासाला गती द्यायची असेल तर सध्या आता केंद्रात सत्ता भाजपाची आहे, राज्यात सत्ता त्यांची आहे, त्याच्यामुळं नगर परिषदेमध्ये सुद्धा सत्ता जर आली तर कुठल्याही निधीला अडचण येणार नाही आणि ते सगळे इथले सगळे जे प्रश्न आहेत ते सगळे मार्गी लागतील. काय वाटतं तुम्हाला मग?
हो, केंद्रातसुद्धा भाजपची सत्ता आहे, राज्यातसुद्धा भाजपची सत्ता आहे आणि आळंदीत जर भाजपची सत्ता आली तर महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून विकास कामं नक्कीच होतील, हा विश्वास आहे आणि तो त्यांनी दिलेला पण आहे. जर आळंदीत भाजपाची सत्ता आली बी जे पीची तर भरपूर निधी, भरपूर डेव्हलपमेंट आणि जी काय कामे राहिलेली आहेत ती कामं पाच वर्षात पूर्ण होतील, हा त्यांनी शब्द आणि विश्वास दिलेला आहे. केंद्रात आणि राज्यातनं मदत घेऊ, निधी टाकू, निधी टाकून सर्व कामं पूर्ण करू, हा शब्द महेशदादा लांडगे आणि भाजपने दिलेला आहे. ते काम पूर्ण करतील निश्चित, हा विश्वास आहे.
नक्कीच मतदार याचं उत्तर देतील दोन डिसेंबरला मतदान स्वरूपी.
हो, मतदार उत्तर देतील. आत्ता सध्या भाजप हा एकमेव पक्ष असा आहे की जो राज्यातसुद्धा आणि केंद्रातसुद्धा स्ट्रॉंग पक्ष आहे, केंद्रीय पक्ष आहे आणि त्या पक्षाच्या जोरावरती मतदारसुद्धा आपल्याला वोट देतील, भरभरून मतांनी वोट देऊन निवडून आणतील.
खरं तर आम्ही Alandi नगर परिषदेतील सुनील ज्ञानेश्वर भाऊ गुंडरे हे सध्या या प्रभाग क्रमांक सातमधून सध्या भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या चिन्हावरती जे सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नगर परिषदेतील रणधुमाळी ही सध्या सुरूच असणार आहे. तत्पूर्वी आपल्या नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, Alandi.